Preview. Preview.
साहेब, ज- जळगाव शहरात आजपर्यंत अशी घटना घडली नाही, आज पहिल्यांदा घडली, याच्यावर काय प्रतिक्रिया आहे?
जळगाव जामोद आणि शेगावमध्ये पण घटना घडली.
हा सर, सर हा.
जळगाव जामोद आणि शेगावमध्ये घटना घडली.
थांबा थांबा, एक एक मिनिट.
अतिशय दुर्दैवी आणि संतापजनक घटना आहे. शेगावमध्ये गणेश मंडळावर दगडफेक करण्यात आली आणि काही कारण नसताना जी दगडफेक झाली ती अतिशय दुर्दैवी आहे आणि त्याचा आम्ही निषेध करतो आणि जी कारवाई प्रशासन करायला पाहिजे ती केलीच पाहिजे. त्याचप्रमाणे मी जळगाववरून शेगावला गेलो आणि त्यानंतर तिथलं व्यवस्थित वातावरण शांत करण्यासाठी मी शेगावमध्ये होतो. पण त्याच दरम्यान जळगावमध्ये वायली वेसचा जो प्रकार घडला तो अतिशय निंदनीय आहे. ज्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं ज्या घटना घडत आहेत आणि त्यानंतर घटना घडली एक वेळेस मान्य आहे, परंतु त्यानंतर पोलिसांनी शेगावमध्ये मी स्वतः असल्यामुळे पोलीस तिथं शांततेने त्यांनी कॉपरेट केलं, पण मी शेगावात असल्यामुळे जळगावमध्ये ज्या पद्धतीनं हिंदू समाजावर ज्या पद्धतीनं त्यांनी अत्याचार केले त्याचा मी निषेध करतो आणि निषेधार्ह आहे. आणि जोपर्यंत यामध्ये व्यवस्थित कारवाई होत नाही तोपर्यंत जळगाव जामोदची मिरवणूक निघणार नाही.
सर आता सर सर एक सर आता एक आता शांतता कमी आता sir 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 आता आता हा, मोबाईल शांत मोबाईल मोबाईल आता.